6 जानेवारी बाळशास्त्री जांभेकर जयंतीनिमित्त महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या सन्मानित सोहळ्याच्या कार्यक्रमात मान्यवरांच्या हस्ते सन्मान करून शालेय किट वाटप प्रसंगी अध्यक्ष लोकनियुक्त ताईसो सुनीताताई पाटील, नगराध्यक्ष पाचोरा व प्रमुख पाहुणे म्हणून लोकनियुक्त ताईसो रेखाताई मालचे, नगराध्यक्ष भडगाव यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आले. प्रमुख अतिथी श्री किशोरभाऊ रायसाकडा, राज्य प्रदेश उपाध्यक्ष श्री राकेश सुतार, विभागीय अध्यक्ष तालुका अध्यक्ष रतिलाल पाटील, पत्रकार हल्लाकृती समिती प्रल्हाद आप्पासाहेब पवार, जिल्हा सचिव मनीष सोनवणे यांच्या हस्ते कैलासवासी यादव दगडू पाटील माध्यमिक विद्यालय तांदुळवाडी येथील आदिवासी वसतिगृहातील विद्यार्थ्यांना शालेय किट वाटप करण्यात आले. या प्रसंगी गावातील सरपंच श्री दादाभाऊ वेडू पाटील, तंटामुक्तीचे अध्यक्ष जयवंतराव पाटील, समाजसेवक अमोल जाधव, विकास सोसायटीचे चेअरमन भाऊसाहेब पाटील, माननीय सरपंच सूर्यकांत पाटील, मास सीताराम पवार, गावातील ज्येष्ठ श्रेष्ठ तसेच माध्यमिक विद्यालयातील चेअरमन रवींद्र निकम सर, मुख्याध्यापक श्री स्वप्नील निकम सर यांनी भडगाव व पाचोरा तालुक्यातील शॉल, ट्रॉफी, पुष्पगुच्छ देऊन सन्मानित केले. या प्रसंगी ज्येष्ठ पत्रकार अशोक बापू परदेशी, गौतम सोनावणे, चेतन पवार, गोपाल भुई, सलाउद्दीन शेख, भास्कर भट पाटील, सतीश पाटील, आनंदा पाटील, नाना पाटील, ऋषिकेश अमृतकर, सूर्यकांत कदम, अशोक चौधरी या मान्यवर पत्रकारांचा सत्कार करून गौरवण्यात आले.